कडबा वाहून गेला.
कडबा वाहून गेला.
कडबा इथं होता साहेब, मुळे कडबा गेला सगळा, कडबा गेला.
डेपुटी तिथं बैल बांधलेली तशी. एक दोन लाख रुपये खर्च झाला, आता तुम्हीच मदत करा आम्हाला.
मी तर मदत करतो आणि लग्नाला सुद्धा मदत करतो, तुम्ही काळजी करू नका. फक्त चिंता करू नका या सगळ्या गोष्टीची. आमच्यासारखे आहेत, सगळी मदत करतील, लग्नाची मदत करतील.
मालकाच्या हाता आदळ झाली तर पाय पाय देऊन काम करते.
ठीक आहे आका, तुम्ही काळजी करू नका, आम्ही आहेत ना, आम्ही आहेत, तुम्ही बिलकुल काळजी करू नका.
ना ना
पाण्यातच होतं हे सगळं.
इथवर पाणी होतं साहेब, वरच्या त्या लिंबाच्या दुपटापर्यंत.
किती एकर आहे?
लाख रुपये खर्च झाला आणि काय करायचं म्हणून आम्हाला कळाना. आमचा कडबा सुद्धा वाहून गेला.
कडबा वाहून गेला.
कडबा वाहून गेला.
कडबा इथं होता साहेब, मुळे कडबा गेला सगळा, कडबा गेला.
डेपुटी तिथं बैल बांधलेली तशी. एक दोन लाख रुपये खर्च झाला, आता तुम्हीच मदत करा आम्हाला.
मी तर मदत करतो आणि लग्नाला सुद्धा मदत करतो, तुम्ही काळजी करू नका. फक्त चिंता करू नका या सगळ्या गोष्टीची. आमच्यासारखे आहेत, सगळी मदत करतील, लग्नाची मदत करतील.
मालकाच्या हाता आदळ झाली तर पाय पाय देऊन काम करते.
ठीक आहे आका, तुम्ही काळजी करू नका, आम्ही आहेत ना, आम्ही आहेत, तुम्ही बिलकुल काळजी करू नका.
तीन मुली आहेत, तिन्ही बी.
आता जे जे दिवाळीला लग्न ठरवलंय तर त्याच्या बाबतीत बिलकुल हायगाय करू नका. मी, मी सगळ्या गोष्टी करून देईल लग्नाच्या.
एक दोन लाख रुपये खर्च झाले म्हणजे
आता सरकारकडून कमी पडली तर त्याच्यानंतर मी मदत करतो तुम्हाला. हा, फक्त घाबरू नका तुम्ही.
ना ना
पाण्यातच होतं हे सगळं.
इथवर पाणी होतं साहेब, वरच्या त्या लिंबाच्या दुपटापर्यंत.
किती एकर आहे?
लाख रुपये खर्च झाला आणि काय करायचं म्हणून आम्हाला कळाना. आमचा कडबा सुद्धा वाहून गेला.
कडबा वाहून गेला.
कडबा वाहून गेला.
कडबा इथं होता साहेब, मुळे कडबा गेला सगळा, कडबा गेला.
डेपुटी तिथं बैल बांधलेली तशी. एक दोन लाख रुपये खर्च झाला, आता तुम्हीच मदत करा आम्हाला.
मी तर मदत करतो आणि लग्नाला सुद्धा मदत करतो, तुम्ही काळजी करू नका. फक्त चिंता करू नका या सगळ्या गोष्टीची. आमच्यासारखे आहेत, सगळी मदत करतील, लग्नाची मदत करतील.
मालकाच्या हाता आदळ झाली तर पाय पाय देऊन काम करते.
ठीक आहे आका, तुम्ही काळजी करू नका, आम्ही आहेत ना, आम्ही आहेत, तुम्ही बिलकुल काळजी करू नका.
तीन मुली आहेत, तिन्ही बी.
आता जे जे दिवाळीला लग्न ठरवलंय तर त्याच्या बाबतीत बिलकुल हायगाय करू नका. मी, मी सगळ्या गोष्टी करून देईल लग्नाच्या.
एक दोन लाख रुपये खर्च झाले म्हणजे.
आता सरकारकडून कमी पडली तर त्याच्यानंतर मी मदत करतो तुम्हाला. हा, फक्त घाबरू नका तुम्ही.
ना ना
या पुढे पुढे होतं हे सगळं.
तिथवर पाणी होतं साहेब, वर त्या लिंबाच्या दुपटापर्यंत.
किती एकर आहे?
लाख रुपये खर्च झाला आणि काय करायचं म्हणून आम्हाला कळाना. आमचा कडबा सुद्धा वाहून गेला.
कडबा वाहून गेला.
कडबा वाहून गेला.
कडबा इथं होता साहेब, वळ कडबा गेला सगळा, कडबा गेला.
डेपुटी तिथं बैल बांधलेली इथं. एक दोन लाख रुपये खर्च झाला. आता तुम्हीच मदत करा आम्हाला.
मी तर मदत करतो आणि लग्नाला सुद्धा मदत करतो, तुम्ही काळजी करू नका. फक्त चिंता करू नका या सगळ्या गोष्टीची. आमच्यासारखे आहेत सगळी.